मित्रो, एक कल्पना करा, तुम्ही एका शहरामध्ये जाता आणि शहर त्या शहरामध्ये जसा तुम्ही प्रवेश करता तिथे तुम्हाला सुंदर रस्ते पाहायला मिळतात. त्या रस्त्यांवरती स्वच्छता असते आणि ती स्वच्छता पाहता तुम्ही आणखी आतमध्ये जाता, तुम्हाला तिथं चांगली आरोग्य व्यवस्था पाहायला मिळते, चांगली शिक्षण व्यवस्था पाहायला मिळते. आणि एवढंच नव्हे, त्या रस्त्यांवरती दिवे आहेत, सर्व आहे. आणि मग तुम्ही एका नागरिकाला जाऊन प्रश्न विचारता, अरे बाबा, ही सर्व जी व्यवस्था आहे, ही हा झालेला विकास हा नेमका कोणी केला?
अरे आवाज
तर त्यावेळेस तो जो शब्द उच्चारतो तो म्हणतो आमचा नगरसेवक. नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक ई फाईव्ह ई थ्री विषय सादर करतो, आमचा नगरसेवक कसा असावा.
आवाज.
मला वाटतं या विषयाला ज्यावेळेस मी सुरुवात करतो त्यावेळेस मला इथं आयोजकांनी जो विषय सुचवलेला आहे की आमचा नगरसेवक कसा असावा, तर मला वाटतं इथं आपली कुठंतरी पितृसत्ताक मानसिकता सुद्धा येते. मला असं वाटतं तिथं आपण हा शब्द सुद्धा टाकू शकतो तिथं की आमची नगरसेविका कशी असावी. म्हटलं म्हणजे इथं आपण कुठंतरी एक लिंगभेद करतो आणि आपल्या भारतीय समाजामध्ये कुठंतरी महिलांचं जे राजकारणामध्ये प्रतिनिधित्व कमी आहे, मला वाटतं ते सुद्धा आपण वाढवायची गरज आहे. मग ज्यावेळेस की आपण येतो की आमचा नगरसेवक कसा असावा, मग त्याच्यामध्ये काय गुणांची आवश्यकता आहे, बरोबर. मग ते गुण काय, ते गुण आपण म्हणू शकतो की त्याच्यामध्ये असणार प्रामाणिकपणा असेल किंवा मग त्याची शिस्त असेल. ज्यावेळेस लोकांना गरजेचं आहे त्यावेळेस त्याचं अवेलेबल राहणं असेल. एवढंच नाही, ज्यावेळेस पण लोकांच्या समस्या आहे त्याला त्या लोकांच्या समस्यांची सुद्धा जाण असायला पाहिजे. त्या समस्यांची जाण असेल तो ज्यावेळेस ते लोक त्याच्याकडे समस्या घेऊन येतात तो त्या समस्या सोडवेत पण असेल. मग त्या समस्या कोणत्या असू शकतात? मग ज्यावेळेस लोकांना आपण ज्यावेळेस की शहरात येतो, आपल्या शहरामध्ये आपण पाहू शकता गटारा कशी खुली आहे, तर मग ते गटाराची समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल, विजेची समस्या असेल, पाण्याची समस्या असेल. आपल्या इथं आपल्याला माहिती आहे की पाण्याची किती समस्या आहे, तर मग त्या समस्या सोडवणारा तो नगरसेवक असावा. एवढंच नाही, मी म्हणत नाही की तो खूप असा हिऱ्यासारखा असावा, नाही, त्यानं जास्त आदर्श असावा याची सुद्धा मला अपेक्षा नाही, परंतु एक सामान्य नागरिक जसं आहे, सामान्य नागरिकाच्या समस्या नेमक्या काय याची त्याला जाण असेल. आणि ज्यावेळेस तो या समस्या सोडवत असेल त्यावेळेस मग तो भ्रष्टाचारमुक्त त्याचा व्यवहार असावा, ना की मग बाबा मला हे काम करायचं, हे काम करण्यासाठी मला कुठंतरी दहा टक्के कमिशन हे नको आहे मला. मी म्हणत नाही की त्याला त्यानं स्वार्थाचा स्वार्थ नसावा, त्याला स्वार्थ असू द्या, परंतु त्याच्या स्वार्थामुळं कुठेतरी लोकांचा जो काही लोकशाहीवरचा विश्वास आहे तो मात्र कमी होता कामा नये. मी म्हणत नाही की त्यानं आपलं स्वतःचं कल्याण करू करू द्या, कारण की मी म्हणत असेल की तो श्रीरामांसारखा असावा हे आजच्या वर्तमानामध्ये मला वाटतं कुठेतरी आपण एक आदर्श बाजू धरतो. मी म्हणेल की तो वास्तववादी असावा, परंतु वास्तवामध्ये त्याचा जो स्वार्थ आहे त्याच्यामध्ये सुद्धा लोककल्याण कसं करता येईल याची मला वाटतं त्याला जाणीव असावी. आणि ज्यावेळेस की तो मग विकास करतो त्या विकासामध्ये मग तो सामाजिक, आर्थिक, राजकीय, मग त्या सामाजिक आर्थिक राजकीयमध्ये आपण घेऊ शकता की समाजामध्ये असणाऱ्या महिला असतील, वृद्ध असतील, बालक असतील, या सर्वांच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवणं. महिलांच्या बाबतीत असेल तर महिलांची सुरक्षा घ्या, मग बालकांच्या बाबतीत असेल तर बालकांच्या बाबतीत आपण त्यांचं शिक्षण कसं होईल, त्यांचं आरोग्य कसं राहील, त्यासाठी मग खेळाचे मैदान बनवणे असेल किंवा मग ते बालक कशा प्रकारे सुदृढ राहतील याच्यासाठी मग लसीकरणाच्या मोहिमा असतील, लोकांच्या समस्या मग वृद्धांवरती ज्यावेळेस आपण मग वृद्धांच्या समस्या काय, वृद्धांना अनेक वेळा पेन्शनच्या समस्या असते, वृद्धांचं आरोग्य चांगलं राहत नाही, तर मग त्या आरोग्याच्या समस्या असतील तर त्यासाठी मग कुठेतरी आरोग्याचे कॅम्प उभारणं असेल, ह्या समस्या त्यांना सोडवाव्या. आणि मला वाटतं आपला जो नगरसेवक असावा त्यानं कुठंतरी आपल्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त कराव्यात, बट त्याच्यामध्ये पण एक लिमिटेशन आहे, त्यांना आपलं जे कृती आहे त्याच्यातून आपलं कार्य सिद्ध करावं, ना की फक्त होर्डिंग लावायला हा आमचा दादा, हा आमचा भाऊ, हे मला वाटतं त्यांना कुठेतरी करू नये. मला वाटतं त्यांना आपली जे कृती आहे त्या कृतीमधनं दाखवावं की बाबा मी कसा आदर्श व्यक्ती आहे. त्यांना मला वाटतं कुठंतरी व्यक्ती होण्यावरती भर द्यावा, ना की मी एखाद्या पदावरती आहे म्हणून मी त्या पदाचा माज करेल. मला वाटतं पदाचा माज करणारा एक नगरसेवक मला तरी कमी कमी नसावा आणि तुम्हाला सुद्धा नसावा. आणि एवढंच आशावाद व्यक्त करतो की आपण सुद्धा एक नागरिक म्हणून आपल्याला ही जाणीव असेल की तो कसा निवडून द्यायचा, कुणाचं एक पद कास्ट वगैरे न पाहता आपण चांगला नगरसेवक निवडून देऊ, एवढा आशावाद व्यक्त करतो. धन्यवाद.